ओम गं गणपते नमः. आज असं ढगाळ वातावरण आलेलं आहे आणि त्या नव्या पाहुण्याचा सुंदर आलाप सुरू आहे. फक्त असं आहे की तो खालच्या एका बीमवर बसतो, आपल्या gardan मध्ये येत नाही. माझी ही जाण्यायेण्याची वर्दळ बघून. कसं सापासारखं आहे. हे बघा, माझ्या बोलण्याचा आवाज ऐकून तो निघून गेला तिकडे. तो परत वरती गेला त्या वरच्या विंडोवर. या हंगामातले गोकर्णाची दोन फुलं सुरू झाले. आता बघा फुलं व्हायला लागली. ही जाळी काय म्हणाल माहिती का तुम्हाला? हे कांद्याची साल बांधलेली असते, झाडांचं टॉनिक. तुला मी इतकं बोलवते माझ्या gardan मध्ये ये. नवीन पालवी फुटली गुळवेलला सुद्धा. बघूया मोगऱ्याला फुलं आले का. हा आपला इन्शुलिन प्लांट. मोगऱ्याच्या कळ्या अजून फुललेल्या नाहीत. अरे वा, दोन फुलं आली आहेत. हे बघा, मोगरा फुलला.
मोगरा फुलला, मोगरा फुलला.
मोगरा फुलला. भोलेनाथाचं आवडतं झाड आणि विविध आजारांचं औषध.
हे कशाचं झाड आहे माहिती आहे का? शिके खायचं. किती उंच गेलंय. इतकं चाहूल न लागता, पाय न वाजवता इतकं हळू इकडे मी आले, तरी या मुक्या जनावरांची संवेदनशक्ती इतकी मोठी असते की आपला नवा पाहुणा निघून गेला तिकडे. ते क्लिअरिटी येत नाही आहे, काय झालं माहीत नाही. हे बघा, डेप्थ ऑफ इमेज स्टार्ट केलं. पानावर थोडासा हलका डाग आहे. मोगरा फुलला. भोलेनाथाचं आवडतं झाड आहे आणि विविध आजारांचं औषध. हे कशाचं झाड आहे माहिती आहे का? शिके खायचं. किती उंच गेलंय.